पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. कविताने कोणत्या स्पर्धेत भारताचा दबदबा निर्माण केला? आ. कविताला कशामुळे दिलासा मिळाला? ई. कविताचे पाय कशामुळे कणखर बनले? कविताचे वेगळेपण विजेंद्र सिंग यांनी केव्हा ओळखले? कविता आपल्या त्रासाबद्दल आईला का सांगत नाही? कविता कोणत्या धावपटूला आदर्श मानते? कोणत्याही खेळाडूसाठी कोणती गोष्ट महत्त्वाची असते? प्रश्न दुसरा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. कविता राऊतला सावरपाडा एक्सप्रेस का म्हणतात? आ. कविता विजेंद्र सिंग यांच्या घरी का राहू लागली? ई. हरसूल सावरपाडा परिसराला कविताचा का अभिमान वाटतो? ई. आपली लेक खूप मोठी झाली आहे असे सुमित्राबाईंना का वाटते? उ. कविताचे आई-वडील कविताच्या यशाचे श्रेय विजेंद्र सिंग यांना का देतात? उ. कविताकडून तुम्ही कोणती प्रेरणा घ्याल? प्रश्न तिसरा, पुढीलप्रमाणे प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. प्रश्न चौथा, पुढील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. प्रश्न पाचवा, समानार्थाचे शब्द लिहा.